तुम्हाला जमत नसेल तर गृहखाते माझ्याकडे द्या, सुषमा अंधारे यांचा देवेंद्र फडणवीस यांना टोला. पुणे येथील एका अपघातामुळे सरकारच्या वेगवेगळ्या विभागाचा गोंधळ कारभार आणि भ्रष्टाचाराने पोकळून काढलेली सगळी व्यवस्था चव्हाट्यावर आलेली आहे, हे देवेंद्र फडणवीस यांनाही मान्य करावे लागेल, असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावला आहे. पुण्यातील कल्याणी नगर येथे झालेल्या अपघात प्रकरणावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. या घटनेवरून गृहमंत्र्यांच्या कारभाराचे वाभाडे काढत असलेल्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा टोला लगावला आहे. सगळं जर मी करत असेल तर पुन्हा मी म्हणेन की गृहखातं माझ्याकडे द्या, मी चालवून दाखवते, असं विधान सुषमा अंधारे यांनी केलं. आज पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सुषमा अंधारे म्हणाल्या की, CDR वगैरे तपासणी ही गृहखात्याची जबाबदारी आहे. बाकी सगळं जर मी करायचं असेल तर पुन्हा मी म्हणेल गृहखातं माझ्याकडे द्या, मी चालवून दाखवते, असं आव्हान सुषमा अंधारे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलं.